बऱ्याच वर्षांच्या प्रतीक्षेनंतर महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींचं बिगुल अखेर आता वाजलं आहे. सध्या मिळत असलेल्या माहितीनुसार या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या तीन टप्प्यात होणार आहेत. त्यातील पहिल्या टप्प्यात राज्यामधील दोनशे सेहेचाळीस नगर परिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींसाठी मतदान होत आहे. त्यासाठी उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया लवकरच सुरू होणार असल्यानं राज्यभरातील विविध शहरातील इच्छुकांनी आपल्या मोर्चेबांधणीला अंतिम रूप देण्यास सुरुवात केली आहे. त्यातही निवडणुकीची प्रक्रिया अवघ्या महिन्याभरातच आटोपणार असून दोन डिसेंबर रोजी मतदान आणि तीन डिसेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. त्यामुळे उमेदवारांसह राजकीय पक्ष आणि नेते यांची घाई होणार आहे. नगर परिषदांमधील लोकनियुक्त प्रतिनिधींचा कार्यकाळ संपून बरेच दिवस लोटले तरी निवडणुका झालेल्या नसल्यानं आता निवडणुकीत आपल्या शहरातून कोण निवडून येणार आणि कुणाला सत्ता मिळणार याबाबत मतदारांमध्ये उत्सुकता आहे. त्या पार्श्वभूमीवर आज आपण satara जिल्ह्यातील नगर परिषदा आणि नगरपंचायतींमध्ये सध्या काय परिस्थिती आहे आणि इथे कोण बाजी मारू शकतो याचाच आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. Satara जिल्ह्यामधील satara, कराड, मलकापूर, वाई, फलटण, म्हसवड, रहिमतपूर, महाबळेश्वर, पाचगणी या पालिका तर मेढा नगरपंचायतीची निवडणूक होणार आहे. तिथे याआधी झालेल्या निवडणुकीत कुणी बाजी मारली होती आणि आता तिथे कोणाचं पारडं जड आहे याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. सुरुवात करूयात satara नगर परिषदेपासून. मंडळी, satara नगर परिषदेची मागील सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सोळा मध्ये झाली होती. या निवडणुकीत उदयनराजे भोसले यांची satara विकास आघाडी आणि शिवेंद्रराजे भोसले यांची नगर विकास आघाडी यांच्यात मुख्य लढत झाली. या लढतीत उदयनराजेंच्या satara विकास आघाडीनं बाजी मारलेली होती. तसेच उदयनराजे भोसले यांच्या गटाच्या माधवी कदम या नगराध्यक्षा म्हणून निवडून आल्या होत्या. मात्र यावेळी साताऱ्याच्या राजकारणावर वर्चस्व असलेले उदयनराजे आणि शिवेंद्रराजे हे दोघेही भाजपात आहेत. तसेच उदयनराजे भोसले आणि शिवेंद्रराजे भोसले हे या नगर परिषद निवडणुकीत एकत्र येऊन युती करण्याची शक्यता आहे. जर ही युती झाली तर तिच्यासमोर विरोधकांचा टिकाव लागणं सद्यस्थितीत कठीण दिसत आहे. साताऱ्यानंतर आपण आता कराड नगर परिषदेतील राजकारणावर नजर टाकूयात. कराड नगर परिषदेची मागची निवडणूक ही दोन हजार सोळा मध्ये झालेली होती. या निवडणुकीत माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या नेतृत्वाखालील लोकशाही आघाडीने बहुमत मिळवत नगर परिषदेवर सत्ता प्रस्थापित केलेली होती आणि या आघाडीच्या रोहिणी शिंदे या नगराध्यक्षा म्हणून निवडून आलेल्या होत्या. मात्र यावेळी इथलं समीकरण पूर्णपणे बदललेले आहे. गतवर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपाच्या अतुल भोसले यांनी पृथ्वीराज चव्हाण यांचा पराभव केला होता. त्यावेळी ही कराड नगर परिषदेमधील मुख्य लढत प्रामुख्यानं पृथ्वीराज चव्हाण आणि डॉक्टर अतुल भोसले यांच्या नेतृत्वाखालील गटांमध्ये होणार आहे. या निवडणुकीत बाळासाहेब पाटील आणि अन्य स्थानिक नेतेही महत्त्वाची भूमिका बजावतील. त्यामुळे कराड नगर परिषदेची आगामी निवडणूक अत्यंत अटीतटीची आणि लक्षवेधी ठरणार आहे. कराडनंतर साताऱ्यातली तिसरी प्रमुख नगर परिषद आहे ती म्हणजे फलटण.
फलटण नगर परिषदेमध्ये आतापर्यंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखालील गटाचं वर्चस्व राहिलेलं आहे. दोन हजार सोळामध्ये झालेल्या नगर परिषदेच्या निवडणुकीत इथं रामराजेंच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेसनं बाजी मारलेली होती. तसेच गेल्या चार पाच वर्षात राज्यात झालेल्या राजकीय उलथापालथीमुळे यावेळच्या निवडणुकीसाठी इथली बरीच समीकरणं बदललेली आहेत. सध्या रामराजे नाईक निंबाळकर हे स्वतः अजित पवार गटात आहेत, तर रणजित सिंह हे भाजपमध्ये आहेत. जरी हे दोन्ही नेते महायुतीत असले तरी देखील स्थानिक राजकारणात त्यांचे गट आजही एकमेकांविरुद्ध लढण्याची शक्यता आहे. त्यामुळे यावेळी फलटणमध्ये रामराजे नाईक निंबाळकर यांचा गट विरुद्ध रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा गट आणि शरद पवार गटाकडून दीपक चव्हाण यांचा गट यांच्यात लढत होण्याची शक्यता वर्तवली जाते. सद्यस्थितीत फलटणमध्ये चुरशीची लढत होण्याची शक्यता अधिक दिसत आहे. फलटण नंतर साताऱ्यामधील महत्त्वाची नगर परिषद आहे ती म्हणजे वाई. वाई नगर परिषदेच्या दोन हजार सोळामध्ये झालेल्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसनं जोरदार यश मिळवलेलं होतं. वाईचं स्थानिक राजकारण हे प्रामुख्यानं आमदार मकरंद आबा पाटील आणि त्यांचे प्रतिस्पर्धी यांच्या भोवती फिरतं. मागील निवडणुकीत राष्ट्रवादीने त्यांच्या नेतृत्वाखाली इथं बाजी मारलेली होती. सध्या मकरंद पाटील हे अजित पवार गटात आहेत. तसेच शरद पवार गटाने दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत मकरंद आबा पाटील यांना जोरदार टक्कर दिलेली होती. दरम्यान नगर परिषद निवडणुकीमध्ये आमदार मकरंद पाटील हे आपल्या गटाची सत्ता कायम राखण्यासाठी पूर्ण ताकद लावतील, तर शरद पवार गटाची इथं चांगली ताकद असल्यानं मतदारांनी बदल किंवा सहानुभूती दाखवली तर शरद पवार गटही इथं जोरदार मुसंडी मारू शकतो असं बोललं जात आहे. वाईनंतर आता आपण नजर टाकूयात महाबळेश्वर नगर परिषदेच्या सध्याच्या राजकीय परिस्थितीवर. महाबळेश्वर नगरपालिकेच्या दोन हजार सोळामध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये महाबळेश्वरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसनं बाजी मारलेली होती. यावेळी महाबळेश्वरमध्ये ज्या गटाला स्थानिक आमदार आणि नेत्याचा पाठिंबा असेल तो गट जास्त मजबूत असेल असं बोललं जात आहे. त्यातही पर्यटन शहर असल्यानं नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी आणि विकासाच्या मुद्द्यावर जो पक्ष प्रभावी ठरेल त्याला अधिक संधी मिळेल. वाई महाबळेश्वर मतदारसंघात शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात नेहमीच मोठी स्पर्धा असते. मात्र आता या दोन्ही पक्षांचे प्रत्येकी दोन गट पडले आहेत. अशा परिस्थितीत या गटांमधील आघाड्यांमध्ये चुरशीची लढत दिसून येऊ शकते. मागील निवडणुकीचा कौल राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाजूने असला तरी सध्याच्या राजकीय परिस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गट किंवा शरद पवार गट आणि शिवसेना शिंदे गट यांच्यापैकी कोणीही जवळपास सारख्या ताकदीनं बाजी मारू शकतो. ही निवडणूक अत्यंत अटीतटीची होण्याची शक्यता आहे. satara जिल्ह्यातील आणखी एक महत्त्वाची नगर परिषद आहे ती म्हणजे मलकापूर. याआधी झालेल्या नगर परिषदेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने बाजी मारली आणि बहुमत मिळवून नगर परिषदेवर सत्ता प्रस्थापित केली होती. इथल्या राजकारणावर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब पाटील यांचा मोठा प्रभाव आहे. बाळासाहेब पाटील यांचा स्थानिक विकास कामांवरील आणि कार्यकर्त्यांवरील पकड देखील मजबूत आहे.
मात्र महाराष्ट्रातील सत्तांतरानंतर ही निवडणूक होत असल्यानं बाळासाहेब पाटील यांच्या नेतृत्वाला सत्ता टिकवण्याचं मोठं आव्हान असेल. विशेषतः जर महायुतीनं एकजूट होऊन लढत दिली तर बाळासाहेब पाटील यांच्या समोरील आव्हान अधिक कठीण होऊ शकतं. मागील निवडणुकीचा कौल आणि बाळासाहेब पाटील यांचा सध्याचा स्थानिक राजकारणातील प्रभाव पाहता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पुन्हा एकदा बाजी मारण्याची दाट शक्यता आहे. मात्र महायुतीमधील पक्षांनी एकत्र येऊन सक्षम आव्हान उभं केल्यास ही निवडणूक अटीतटीची ठरू शकते. मलकापूर नंतर आपण म्हसवड नगर परिषदेमध्ये सध्या काय परिस्थिती आहे ते पाहूयात. दोन हजार सोळा साली झालेल्या म्हसवड नगर परिषदेच्या निवडणुकीत आमदार जयकुमार गोरे यांच्या नेतृत्वाखालील गटानं बाजी मारलेली होती. जयकुमार गोरे हे तेव्हा काँग्रेसमध्ये होते, मात्र नंतर जयकुमार गोरे हे भाजपमध्ये गेल्यानं येथील परिस्थिती बदलली आहे. म्हसवडच्या राजकारणात जयकुमार गोरे आणि प्रभाकर देशमुख यांच्या गटांचा प्रभाव महत्त्वाचा राहिलेला आहे. सध्या आमदार जयकुमार गोरे हे भाजपमध्ये, तर राज्यात सत्ताधारी महायुतीत त्यांची बाजू मजबूत आहे. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस हे एकत्र येऊन महाविकास आघाडीच्या माध्यमातून गोरे गटाला कडवं आव्हान देऊ शकतात. तरी आमदार म्हणून असलेला प्रभाव आणि सत्तेचा पाठिंबा यामुळे जयकुमार गोरे यांच्या नेतृत्वाखालील भाजपा इथं बाजी मारण्याची शक्यता अधिक आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसने स्थानिक पातळीवर योग्य उमेदवार दिले आणि प्रभावी युती केली तर भाजप गटाला ते कडवी झुंज देऊ शकतात आणि निकाल चुरशीचा होऊ शकतो असं बोललं जात आहे. म्हसवड नंतर आपण रहिमतपूर नगर परिषदेमध्ये काय परिस्थिती आहे पाहूयात. रहिमतपूर नगर परिषदेची शेवटची निवडणूक साधारण दोन हजार सतरा मध्ये झालेली होती. या निवडणुकीत सुनील माने यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसनं बाजी मारलेली होती आणि त्यांनी स्पष्ट बहुमत मिळवून नगर परिषदेवर सत्ता स्थापन केलेली होती. रहिमतपूर नगर परिषदेवर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचाच प्रभाव आहे. शशिकांत शिंदे हे सध्या शरद पवार गटात आहेत आणि त्यांचा स्थानिक पातळीवर मोठा जनसंपर्क आहे. त्यांना शिवसेना शिंदे गट आणि भाजपाकडून इथं आव्हान मिळू शकतं. इथली सध्याची समीकरणं पाहता विजयामुळे शरद पवार गटाची संघटनात्मक ताकद चांगली आहे. शशिकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखालील गट हा सत्ता टिकवण्यासाठी जोरदार प्रयत्न करेल. तर महायुतीने एकत्र येऊन प्रभावी उमेदवार दिले तर लढत ही अतिशय अटीतटीची होऊ शकते. यानंतर आपण पाचगणी नगर परिषदेत आधीच्या निवडणुकीत काय निकाल लागला होता आणि सध्या तिथे काय परिस्थिती आहे याचा आढावा घेऊयात. पाचगणी नगर परिषदेमध्ये याआधी झालेल्या निवडणुकीत स्थानिक आघाड्या आणि गटांचा प्रभाव दिसून आलेला होता, ज्यात प्रामुख्यानं काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या गटांचा मुख्य सहभाग होता. तसेच पाचगणी नगर परिषदेवर राष्ट्रवादी काँग्रेस आणि स्थानिक आघाड्यांनी मिळून सत्ता स्थापन केलेली होती. पाचगणीमध्ये राष्ट्रवादीचा स्थानिक पातळीवर पूर्वीपासून प्रभाव आहे. सध्या पक्षाच्या फुटीमुळे येथील मतदार शरद पवार किंवा अजित पवार यांच्यापैकी कोणाकडे अधिक झुकतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तसेच महायुतीमधील भाजपा आणि शिवसेना शिंदे गट हे पक्ष स्थानिक स्तरावर एकत्र येऊन आपली ताकद वाढवण्याचा प्रयत्न करतील. याशिवाय पाचगणीमध्ये स्थानिक नेत्यांच्या नेतृत्वाखालील आघाड्या निवडणुकीत महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात असं दिसून आलं आहे. अशा परिस्थितीत यावेळी होत असलेल्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांपैकी जो गट प्रभावीपणे संघटन करेल तो आघाडीवर राहू शकतो. तर भाजपा आणि शिवसेना शिंदे गट सत्ता मिळवण्याचा मोठा प्रयत्न करतील आणि ते कडवं आव्हान उभे करू शकतात.
राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांची ताकद, भाजपा आणि शिवसेना शिंदे गटाकडून लावण्यात येणारा जोर आणि स्थानिक आघाड्या अशी सरमिसळ असल्यानं पाचगणी नगर परिषदेत कोणत्याही एका पक्षाला स्पष्ट बहुमत मिळणं थोडं कठीण असू शकतं आणि स्थानिक आघाड्या किंवा गटांचं महत्त्व जास्त असेल. आणि आता आपण निवडणूक लागलेल्या मेढा या नगरपंचायतीमध्ये सध्या काय चित्र आहे पाहूयात. मेढा नगरपंचायतीच्या याआधी झालेल्या निवडणुकीत शिवसेनेनं सर्वात जास्त जागा जिंकून बाजी मारलेली होती. मागील निवडणुकीत जिंकलेला शिवसेना गट आता शिवसेना शिंदे गटासोबत असल्यामुळे त्यांची बाजू मजबूत झालेली आहे. मात्र उद्धव ठाकरे गटाचे स्थानिक नेते आणि कार्यकर्ते विरोधी पक्षात कार्यरत आहेत आणि ते आव्हान उभे करू शकतात. महायुतीमधील भाजपा आणि अजित पवार गट इथं शिंदे गटासोबत एकत्र लढतात की स्वतंत्र हे या निवडणुकीत निर्णायक ठरणार आहे. मात्र मागील निवडणुकीतील विजय, सत्तेचा पाठिंबा आणि आमदार व खासदार स्तरावरील पाठबळामुळे शिवसेना शिंदे गट इथं पुन्हा एकदा बाजी मारण्याची जास्त शक्यता आहे. मात्र शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडीने कडवी झुंज दिल्यास ही निवडणूक अटीतटीची होईल. एकूणच साताऱ्यासारख्या काही ठिकाणच्या नगरपरिषदांचा अपवाद वगळला तर इतर ठिकाणी ऐनवेळी काय समीकरणं जुळून येणार, मतदार कुणाला कौल देणार आणि कुणाला यश मिळणार याबाबत सध्या तरी थेटपणे भाकीत करणं थोडं कठीणच आहे. त्यामुळे या नगर परिषदांच्या निवडणुकीमध्ये पुढच्या पंधरवड्यात घडणाऱ्या घडामोडी अधिक महत्त्वपूर्ण ठरणार आहेत. त्यामधूनच निकालाची दिशा स्पष्ट होणार आहे. आता satara जिल्ह्यातल्या या नऊ नगर परिषदा आणि एका नगरपंचायतीसाठी होत असलेल्या निवडणुकीमध्ये कोण बाजी मारणार याबाबतचा तुमचा अंदाज काय ते आम्हाला तुम्ही कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.